नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे maths tricks marathi या चॅनलवर. इथे मी रोज मॅथ्स आणि रिझनिंगचे सोपे ट्रिक्स आणि एक्झाम ओरिएंटेड व्हिडिओ घेऊन येतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओची. आज आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब दोन हजार बावीसचा पेपर, ज्यामधले गणित आणि बुद्धिमत्ता यांचे स्पष्टीकरण आणि रिव्हिजन प्लस कन्सेप्टनुसार कसे आन्सर येते ते आपण पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर talathi examचे पण पेपर एक्सप्लेन केलेले आहे, तुम्ही इथे पाहू शकता. सोबतच संयुक्त पूर्व परीक्षा गट ब दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस ते पण एक्सप्लेन केले आहे, तुम्ही ते पण पाहू शकता. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न, एक क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात व अठ्ठेचाळीस खेळाडू क्रिकेट खेळतात. जर बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्हीही खेळ खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपल्या प्रश्नातून काय समजते हे महत्त्वाचं राहते की एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहे हे आपल्याला प्रश्नामधून समजते. त्यात कबड्डी खेळणारे छत्तीस आहे, क्रिकेट खेळणारे अठ्ठेचाळीस आहे आणि दोन्ही खेळणारे बारा आहे. एकूण खेळाडूंमध्ये दोन्ही खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या आपण कमी करू. तर कबड्डी बेरीज क्रिकेट हे दोन खेळणारे, कबड्डी खेळणारे हे क्रिकेट खेळणारे आणि दोन्ही खेळणारे हे त्यांची वजा करू तर इथे बहात्तर, म्हणजे बहात्तर खेळाडू कमीत कमी एक खेळ कबड्डी किंवा क्रिकेट खेळतात. आता खेळत नसलेले काढू तर ऐंशी मधून जर आपण बहात्तर वजा केले तर आठ हे खेळत नसलेले आहे. आपल्याला टक्केमध्ये उत्तर काढायचं आहे तर आठ ऐंशी पैकी आठ हे खेळत नाही, आपल्याला खेळत नाही हे विचारलेलं आहे. ऐंशी पैकी आठ खेळत नाही, गुणाकार शंभर टक्केमध्ये काढायचं आहे. तर जेव्हा आपण याला याला सॉल्व्ह करतो त्याचं आन्सर हे दहा टक्के येते. आठ एका आठ, आठ एका आठ, तर एक बाय एक गुणाकार दहा, हे कॅन्सल झालेलं आहे, दहा उरलेलं आहे तर दहा पर्सेंट जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे, ऑप्शन क्रमांक तीन. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न विधानाशी निगडीत कोणते गृहीतक बरोबर आहे ते आपल्याला पाहायचं आहे. विधान, सिगारेट ओढणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी माहिती सिगारेट पाकिटवर छापलेली असते. कारण गृहीतक, सिगारेट पाकिटवर लिहिलेली माहिती लोक वाचतात म्हणून. दुसरं, बऱ्याच व्यक्ती सिगारेट पाकिटवरील दिलेल्या इशाऱ्यांचा गांभीर्याने विचार करतात म्हणून. तर दोनपैकी कोणतं त्याला लागू होते ते आपल्याला बघायचं आहे. तर उत्तर, गृहीतक एक आणि दोन दोन्ही बरोबर असण्यामागचं योग्य कारण इथे दोन्ही बरोबर येते. आणि कारण आपल्याला सांगितलं आहे की सिगारेट पाकिटवर लिहिलेली माहिती लोक वाचतात, त्यामुळे त्याचा प्रभाव पडतो, बरोबर आहे. बरेच व्यक्ती या इशाऱ्यांचा गंभीरपणे विचार करून तंबाखू सेवन कमी करण्याचा प्रयत्न करतात, ते पण बरोबर आहे. म्हणून आपलं उत्तर येणार गृहीतक एक आणि दोन दोन्ही बरोबर.
चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की आंब्याचे झाड पेरू व लिंबूच्या झाडांमध्ये आहे. तर आपल्याला इथे ठेवलेलं आहे की आंब्याचं झाड आपण पेरू आणि लिंबूच्या मधात ठेवलेलं आहे. नंतर पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे. पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे. इथपर्यंत काढलं आपण, चार जणांची अरेंजमेंट केली. व पेरूच्या झाडाजवळ नाही, पण तो पेरूच्या झाडाजवळ नाही आहे, तर इथं ठेवला आपण. पेरूच्या झाडाजवळ दिसत आहे का पपई झाड? नाही दिसत आहे. पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे. पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड दिसत आहे, पण पेरूच्या झाडाजवळ डावीकडे कोणीच नाही. पेरूच्या झाडाच्या डावीकडे इकडे कोणीच नाही आहे. बरोबर काढली आपण डायग्राम आपली वाली. तर यांची अशी अरेंजमेंट येणार. आता आपण गृहीतके विधान पाहू. लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडामध्ये आहे का? लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडामध्ये आहे, हो आहे. पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे का? पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या मध्ये आहे, बरोबर आहे. दुसरी बरोबर. तिसरं, पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे का? पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे का? हो आहे. तर आपलं उत्तर येणार तिन्ही बरोबर. विधान ए, दोन आणि तीन बरोबर आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. A B C D E F एका ओळीमध्ये उभे आहे, म्हणजे सहा व्यक्ती एका ओळीमध्ये उभे आहे. तीन आणि तीन सहा एका ओळीमध्ये उभे आहे. बी हा एफ आणि डीच्या मध्ये आहे. एफ आणि डीच्या मध्ये बी उभा आहे. ओके. नंतर ई हा ए आणि सीच्या मध्ये उभा आहे. ए आणि सीच्या मध्ये ई उभा आहे. ए हा एफ किंवा डीच्या लगेच पुढे नाही. हा एफ आणि हा डी याच्या पुढे लगेच ए नाही. इथे ए येणार नाही, इथे येणार नाही यांच्या पुढे. सी हा डीच्या लगेच पुढे नाही, डीच्या लगेच पुढे सी पण नाही इथे. तर डीच्या पुढे ए आणि सी नाही, एफच्या पुढे ए नाही. तर इथं एफ हा एफ आहे, एफच्या वरती ए ठेवायचा नाही, इथं ए नाही ठेवू आपण. आणि डीच्या वरती ए नाही, डी हा हे वाली हे तिघ जण डीच्या वर नाही ठेवता येत, कारण डीच्या वर ए ठेवता येत नाही म्हणते असं लगेच पुढे. तर आपण डीच्या ते खाली ठेवून देऊ. ही अशी अशी टर्म याच्या खाली ठेवून पाहू. A C E A. Condition बरोबर होतं की एफच्या वर ए नाही, एफच्या वर ए नाही आहे, डीच्या वर ए आणि सी नाही, डीच्या वर ए आणि सी नाही. तर त्यांनी काय म्हटलंय की एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये आहे. एफ हा कोणत्या जोडीच्या मध्ये आहे? बी आणि सीच्या मध्ये, बी आणि सीच्या मध्ये. पर्याय क्रमांक चौथा हा आपला बरोबर येणार, नव्वदचं चौथं. चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न का म्हणतो की इथे इंग्रजी अक्षर आहे ए ते एम मधील अक्षरे अनुक्रमे एक ते तेरा दिले आपण. ए ए ते एम पर्यंतचे एक ते तेरा, एक दोन तीन चार पाच सहा आपण लिहून घेतलं. नंतर एन ला शून्य दर्शवितो आपण, एन ला शून्य दर्शविला. झिरो ते झेड मधील अक्षरे अनुक्रमे मायनस एक ते मायनस बारा पर्यंत लिहिलं, मायनस एक ते मायनस बारा अशी त्याची मांडणी होणार. नंतर सक्सेस दर्शविणाऱ्या पूर्णांकाची बेरीज किती असेल, हे सक्सेस लिहिलं आपण आणि याची बेरीज करायची आहे. तर यस यस कुठं आहे, यस मायनस पाच, बेरीज you minus सात, सी तीन, सी तीन, सी तीन, इथे तीन तीन, नंतर ई पाच, ई कुठं आहे, हा ई पाच, यस मायनस पाच, मायनस पाच, मायनस पाच, मायनस पाच. आता यांची आपण सगळ्यांची बेरीज करून घेऊ. ते सगळ्यांची बेरीज करताना आपण मायनस टर्म हे एका ब्रॅकेटमध्ये करून घेऊ आणि बेरीजवाले टर्म विदाऊट मायनस बेरीजवाले टर्म एका ब्रॅकेटमध्ये करू. तर मायनस पाच, मायनस सात, मायनस पाच, मायनस सात या तिघां चौघांना आपण एका ब्रॅकेटमध्ये केलं. बेरीज तीन तीन पाच एका ब्रॅकेटमध्ये, तीन तीन पाच होते आपले अकरा आणि मायन मायनस मायनस बेरीज होत असते, मायनस मायनस प्लस होत असते, तर मायनस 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 या सगळ्यांची बेरीज होणार मोठ्या संख्येचे चिन्ह किंवा मायनस हे चिन्ह लागते. तर पाच सात पाच आणि पाच या तिघांची बेरीज केली तर बावीस येते, चौघांची बेरीज केली तर बावीस येते. दोघांची आपण वजाबाकी केली तर बावीस मधून अकरा गेले अकरा आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजाबाकीचं तर वजाबाकीचं चिन्ह लागेल, तर मायनस अकरा हे आपलं उत्तर येईल, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की एका शाळेच्या इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्या ए बी सी डी या चार तुकड्या आहेत. खालील दिलेल्या तक्त्यात सहा माही आणि वार्षिक परीक्षेचा निकाल. प्रश्न काय म्हणतो की द तर वार्षिक परीक्षेत कोणत्या तुकडीचे पास होण्याचे प्रमाण सर्वात जास्त आहे? आपल्याला प्रमाण विचारलं आहे की सर्वात जास्त कोणाचं आहे, तर आपण कसं काढू? तर काय म्हटलंय, पास होण्याचे प्रमाण. आपण पाच तर बेरीज करून घेऊ असा आपल्याला बॉक्स दिलेला आहे. एकूण विद्यार्थ्यांची संख्या सर्व कॉलममध्ये बेरीज केली आपण, तर इथे उत्तीर्ण आणि हे उत्तीर्ण, इथे अनुत्तीर्ण म्हणजे नापास, इथं नापास आहे, तर आपल्याला फक्त पासचं प्रमाण म्हटलेलं आहे. तर आपण या दोघांची बेरीज करून घेऊ. तुकडी ए बी सी डी चौदा आणि चौसष्ट या दोघांची बेरीज हे होते तेरा आणि पंचावन्न अशी अशी आपण बेरीज करून घेतली. नंतर आणि आपल्याला पुढं काय करावं लागेल की त्या वर्गात किती बसून आहे त्यांची बेरीज करावी लागेल. विद्यार्थ्यां टोटल विद्यार्थ्यांची बेरीज करावी लागेल. तर टोटल किती येते, चोवीस प्लस चौदा प्लस आठ आणि चौसष्ट या चौघांची बेरीज केली तर एकशे दहा येते. तसंच बी तुकडीमध्ये इतके विद्यार्थी, सी मध्ये इतके, डी मध्ये इतके. आता प्रत्येकाचं आपल्याला प्रमाण काढावं लागते, कशाचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. तर सपोजमध्ये डी तुकडीचं मी प्रमाण काढलेलं आहे, इथे कसं काढायचं तर पास होण्याचं प्रमाण, तर डी मध्ये एकशे वीस विद्यार्थी आहे बरोबर, आणि त्याच्यातले अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी पास झालेले आहे, गुणाकार शंभर, पर्सेंटेज निघेल. जेव्हा आपण याला सॉल्व्ह करतो तेव्हा त्र्याहत्तर पॉईंट तीन हे यांचं प्रमाण झालं डीचं, हे डीचं प्रमाण झालेलं आहे.
आता हाच फॉर्म्युला लावून आपण ए, बी आणि सी यांचे प्रमाण काढू शकतो. जसं मी इथं काढून दाखवलेलं आहे, ए, बी आणि सी आणि डीचं प्रमाण हाच फॉर्म्युला लावून. तर यामध्ये सर्वात जास्त प्रमाण कोणाचं दिसते आपल्याला, तर डी तुकडे दिसते त्र्याहत्तर पॉईंट तीन, तेच आपलं उत्तर आहे डी, प्रश्न क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन. चला तर बघू पुढचा प्रश्न. एका सांकेतिक लिपीमध्ये रेडला नऊ म्हटलेलं आहे आणि ब्ल्यूला दहा म्हटलेलं आहे, तर व्हाईटला काय म्हणेल हे आपल्याला विचारलेलं आहे. तर ते कसं काढलं ते बघू आपण. तर रेड, तर रेडचं आर म्हणजे अठरा, ई म्हणजे पाच आणि डी म्हणजे चार हे त्यांनी घेतलेलं आहे. डी म्हणजे चार, ई म्हणजे पाच आणि आर म्हणजे अठरा, या तिघांची बेरीज केली तर बेरीज येते सत्तावीस. नंतर इथे तीन अक्षर आहे, एक दोन तीन, तर तीन अक्षर तीनने त्याला भाग दिला तर त्याचं उत्तर आलं नऊ, जे रेडचा कोड आहे नऊ. तसंच सेम टू सेम याला आपलं होते का बघू आपण. आता ब्ल्यू, ब्ल्यूला ब्ल्यूचे चारही अक्षरांची बेरीज केली ते येते चाळीस, चाळीसला हे चार अक्षर आहे म्हणून चारने भाग दिला तर आन्सर आलं दहा, जे आपलं बरोबर आलेलं आहे. तर व्हाईटचं तसंच करू आपण. व्हाईटमध्ये पाच अक्षर आहे, एक दोन तीन चार पाच, पाच जणांची बेरीज करून त्याला पाचने भागाकार द्यावा लागेल, तर उत्तर येते तेरा, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. प्रश्न काय म्हणतो की आगगाडीत बसून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबाची संख्या मोजत आहे. दोन खांबातील अंतर पन्नास मीटर आहे. दोन खांबातील अंतर पन्नास मीटर आहे. त्या आगगाडीचा वेग चाळीस आहे. तर पाच हजार सहाशे एक खांब मोजण्यासाठी किती तास लागतील हे आपल्याला विचारलेलं आहे. आपल्याला ह्या प्रश्नामधून काय समजते हे इथं लिहिलेलं आहे. आगगाडीतून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबाची संख्या मोजत आहे हे आपल्याला सांगितलं आहे. दोन खांब्यातील अंतर पन्नास मीटर आहे. आगगाडीचा वेग चाळीस किमी पर तास आहे. खांबाची संख्या पाच हजार सहाशे एक, तर ही मोजण्यासाठी किती तास लागतील हे आपल्याला विचारलेलं आहे. आपण उत्तर काढू. स्टेप वन, एकूण अंतर काढू आधी. तर पाच हजार सहाशे एक खांब म्हणजे पाच हजार सहाशे अंतर होते. तर एकूण अंतर किती झालं आपलं पाच हजार सहाशे गुणाकार पन्नास मीटर, त्यांची मदत अंतर आहे दोघांचं, म्हणून गुणाला पन्नास मीटर, तर आपलं झालं दोन लाख ऐंशी हजार मीटर, हे झालं अंतर. मीटर ते किमी रूपांतर, इथे मीटरमध्ये आहे पन्नास मीटर म्हटलेलं आहे, तर पन्नास मीटरला आपल्याला किलोमीटरमध्ये किलोमीटरमध्ये उत्तर काढायचं आहे म्हणून किलोमीटरमध्ये आपल्याला रूपांतर करावं लागेल. तर दोन हज दोन लाख ऐंशी हजार मीटरला आपण दोनशे ऐंशी किमी लिहिता येते. कसं काय, तर एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर होते.
तर दोन लाख ऐंशी हजार याला एक हजार मीटरने भाग द्यावा लागेल, तर दोनशे ऐंशी किलोमीटर येते. आता आपण वेळ काढू, किती तास लागेल तेच आपल्याला विचारलेलं आहे. तर किती तास लागेल, तर वेळ काढू. वेळ इक्वल टू एकूण अंतर भागाकार वेग, हा आपला फॉर्म्युला आहे D equal to T V. तर आपल्याला वेळ काढायचा म्हणजे टी काढायचा, टी इक्वल टू व्ही, इथे इक्वल टू इकडे गुणाकारमध्ये तिकडे भागाकारमध्ये जाणार, भागाकार डी, तेच इथं हा फॉर्म्युला लिहिलेला आहे. तर वेळ काढायची आहे, एकूण अंतर किती दोनशे ऐंशी किलोमीटर भागाकार स्पीड किती आहे तर चाळीसची स्पीड आहे किलोमीटर पर हवर. जेव्हा चाळीसने दोनशे ऐंशीला भाग देतो तेव्हा सात उत्तर येते, सात तास वेळ लागतो, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला आता बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की अनुक्रमे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्याची सरासरी काढायची आहे. तर नैसर्गिक संख्याची सरासरीचा सूत्र आहे डायरेक्ट, हे सूत्र आपल्याला पाठ असायला पाहिजे होतं, ती N plus one upon two. ते एन काय आहे, ते एन म्हणजे टोटल नंबर, टोटल नंबर आहे आपले नाईन्टी सेवन, तर नाईन्टी सेवन बेरीज एक upon two, ninety seven plus one ninety eight upon two जशा तसं दोनने जेव्हा अठ्ठ्याण्णवला भाग देतो तेव्हा फोर्टी नाईन हे आपलं उत्तर येते, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी पंचेचाळीस किमी वेगाने धावत आहे, तर अडीचशे मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल हे आपल्याला विचारलेलं आहे. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की D equal to T V. आताच आपण या फॉर्म्युलेने उत्तर काढले एका प्रश्नाचं. तर डी आपल्याला डिस्टन्स, डिस्टन्स किती म्हटलेलं आहे, डी म्हणजे डिस्टन्स दोनशे पन्नास मीटर लांबी सांगितलेलं आहे एक, आणि दुसरं दोनशे पन्नास मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म आहे, दोघांची बेरीज होणार इक्वल टू टी. आपल्याला टाइम काढायचा आहे, वेळ किती लागेल हे विचारलेलं आहे. तर टी हा तसा तसा राहणार गुणाला, व्ही म्हणजे व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटी किती आहे आपली पंचेचाळीस किलोमीटर पर हवर, पंचेचाळीस किलोमीटर पर हवर. पण आपल्याला सेकंदमध्ये उत्तर काढायचं आहे, म्हणून सेकंदमध्ये उत्तर काढताना किलोमीटर पर हवर, किलोमीटर पर हवरला आपल्याला कन्वर्ट करावं लागेल मीटर पर सेकंदमध्ये. तर असं करताना आपल्याला पाच बाय अठराने गुणाकार करावा लागेल, तेव्हा मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट होणार, म्हणून आपण पाच बाय अठराने गुणाकार ठेवलेला आहे इथं. इथं हा टी जसा तसाच राहणार, हा पाच इकडे अपॉनमध्ये आहे, इक्वल टूच्या तिकडे जाताना हा खाली जाणार, भागाकारमध्ये आहे तिकडे गुणाकारमध्ये, इकडे पंचेचाळीस तिकडे इक्वल टूच्या तिकडे जाताना खाली जाणार, तर त्याची मांडणी अशी होणार. इथे पाच एक पाच, पाच एक पाच, वरती राहते अठरावर दोन शून्य, खाली राहते पंचेचाळीस. जेव्हा पंचेचाळीस नाही एकशे ऐंशीला आपण भाग देऊ तो उत्तर येणार चाळीस, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चाळीस सेकंद हे आपलं हे येणार उत्तर येणार.
चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली, सुधीरने तीच वस्तू पाच टक्के तोट्याने गोपालला विकली. जर गोपालची खरेदी किंमत रुपये दोन हजार चौदा असेल तर रवीची खरेदीची किंमत आपल्याला शोधायची आहे. तर एक वस्तू म्हणजे आपण वाय घेतलेला आहे, गुणाकार सहा टक्के नफ्याने, तर शंभरवर सहा टक्के नफा म्हणजे एकशे सहा गुणाकार सुधीरने ती वस्तू पाच टक्के तोट्याने विकली, तर शंभरवर पाच टक्के तोटा म्हणजे पंच्याण्णव, शं-, पंच्याण्णव पॉईंट शंभर इक्वल टू त्याची खरेदी किंमत दोन हजार चौदा आहे असं सांगितलं, ते इक्वल टू दोन हजार चौदा. जेव्हा आपण याला सॉल्व्ह करू तो वाय इथंच राहणार, बाकी आपण ते सगळं तिकडे गुणाकारमध्ये घेऊन जाऊ. तर हा शंभर इथं खाली आहे तिकडे वरती जाणार, शंभर तिकडे वरती जाणार, तर शंभर गुणाकार शंभर गुणाला दोन हजार चौदा, एकशे सहा इथं वरती आहे तिकडे खाली जाणार, एकशे सहा गुणिला पंच्याण्णव. जेव्हा आपण याला सॉल्व्ह करतो तेव्हा याचं उत्तर येते दोन हजार, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. एक माणूस मुंबईहून पुण्याला चार किमी पर तास या वेगाने जातो आणि सहा किलोमीटर प्रति तास वेगाने परत येतो. जातो चारने, येतो सहाने, येतो किती सहाने. तर त्याचा एकूण प्रवासाची सरासरी वेग किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. तर सरासरी वेग ए आणि बी वेगसाठी, तर सरासरी वेगचा हा फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आपल्याला पाठ पाहिजे होता की two into A B upon A plus B. तर टू इंटू ए किती आहे चार, जातो येतो किती सहाने, अपॉन ए प्लस बी म्हणजे येतो किती जातो किती चारने, येतो सहाने, त्यांची दोघांची बेरीज. जेव्हा वरच्यांचा गुणाकार करतो तो अठ्ठेचाळीस येते, चार आणि सहा दहा येते. जेव्हा याला यानं भागतो तर पॉईंट एक घरने मागे जातो म्हणजे चार पॉईंट आठ उत्तर येते आपल्याला, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात पूर्ण करतात. बी एकटाच ते काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ए एकटा तेच काम किती दिवसात पूर्ण करेल हे आपल्याला विचारलेलं आहे. आपल्याला प्रश्नातून काय समजते की ए आणि बी मिळून एक काम करतात पंधरा दिवसात, बी एकटा तेच काम वीस दिवसात करतो, तर ए एकटा तेवढेच काम किती दिवसात करेल हे आपल्याला विचारलेलं आहे. जेव्हा दोघांचं काम दिलं राहते आणि एकाचा आपल्याला काढावा लागतो त्यासाठी हा फॉर्म्युला असतो एक x plus y upon x minus y. तर किती पंधरा दिवसात आणि वीस दिवस अपॉन पंधरा मायनस वीस, पंधरा गुणिला वीस, पंधरा वीस मधून पंधरा गेले तर पाच राहते. जेव्हा आपण याला सॉल्व्ह करतो तर उत्तर येते आपलं साठ, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे.
चला तर बघू पुढचा प्रश्न. हा प्रश्न काय म्हणतो की विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळ खंडात दर्शविलेलं आहे. तर गाडी तेरा पर्सेंट आहे, गाडी क्यू एकोणीस पर्सेंट आहे, गाडी आर नऊ पर्सेंट आहे, गाडी एस चोवीस पर्सेंट आहे, तसं दिलेलं आहे. तर आपल्याला काय विचारलं आहे की प्रवाशाची एकूण संख्या आठ हजार पाचशे आहे. प्रवासाची एकूण संख्या किती? आठ हजार पाचशे. तर गाडी एस एम एल यांची मिळून सरासरी प्रवाशांची संख्या किती हे आपल्याला विचारलेलं आहे. एस, एम आणि एल या तिघांची सरासरी प्रवाशांची संख्या आपल्याला विचारलेली आहे. आपल्याला प्रश्नातून काय समजते की प्रवाशांची एकूण संख्या आठ हजार पाचशे आहे. गाडी एम, एस आणि एल या तिघांची सरासरी प्रवासी संख्या आपल्याला काढायची आहे. तर प्रत्येक गाडीची प्रवासी कशी काढू आपण? तर एम इक्वल टू आठ हजार पाचशे आपल्याला दिलेला आहे, गुणाकार किती पर्सेंट? वीस पर्सेंट आहे तो, तो वीस अपॉन शंभर. याला आपण आठ हजार पाचशेचे वीस पर्सेंट काढत आहे, ते येते सतराशे. हे दोन जेव्हा आपण यांना जेव्हा आपण सॉल्व्ह करतो तर याचं उत्तर येते सतराशे. तसंच याचं आठ हजार पाचशेचं आपल्याला चोवीस पर्सेंट काढायचं आहे यससाठी, तर याचं उत्तर येते दोन हजार चाळीस. आठ हजार पाचशेचे पंधरा पर्सेंट एलसाठी तर बाराशे पंच्याहत्तर. आता यांची काय करायचं आहे, आपल्याला सरासरी करायची आहे. तर सरासरीचा फॉर्म्युला आहे बेरीज अपॉन संख्या. तर या तिघांची आपण बेरीज करू, सतराशे, दोन हजार चाळीस आणि बाराशे पंच्याहत्तर. संख्या किती? हे तिघ जण आहे म्हणून अपॉन थ्री. या तिघांची जेव्हा बेरीज करू तर पन्नास पंधरा येते अपॉन तीन. तीनने जेव्हा याला आपण भाग देतो तर उत्तर येते सोळाशे बहात्तर, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. चला तर बघू पुढचा प्रश्न. खालील आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला विचारले, तिथं प्रश्नचिन्ह आहे, इथं काय येईल ते आपल्याला विचारलेलं आहे. तर यामागचं लॉजिक असं होतं की हे दोन संख्या वरची बारा आणि अठरा, तर यांची दोघांची जेव्हा आपण बेरीज करू तो तीस येणार आणि तीसला जेव्हा आपण दोनने गुणाकार करू तर साठ येणार आणि साठला जेव्हा वजा पाच करू तर उत्तर येणार पंचावन्न. म्हणजे आपल्याला करायचं का होतं तर उत्तर येते हे पंचावन्न. इथं आपण काय केलं की ह्या दोघांची आधी बेरीज केली, त्याला डबल केलं आणि त्याच्यातून पाच वजा केले. बावीस आणि वीस या दोघांची बेरीज केली तर बेचाळीस आलं, बेचाळीसला आपण डबल केलं तर आलं चौऱ्याऐंशी, एटी फोर. एटी फोरमधून आपण पाच मायनस करू तर सेव्हन्टी नाईन, म्हणजे आपलं लॉजिक बरोबर लागत आहे. तसंच आपण याचं करून पाहू, तेरा आणि पंधरा यांचं पंचवीस, पंचवीसला करू डबल पन्नास, पन्नासमधून जेव्हा पाच वजा करू तर इथं पंचेचाळीस, म्हणजे आपलं लॉजिक बरोबर येत आहे. तसंच आपण सेम टू सेम इथं करू. चाळीस आणि अठरा होते अठ्ठावन्न, फिफ्टी एट, फिफ्टी एटला आपण जेव्हा डबल करू तर वन वन सिक्स येते, एकशे सोळा, एकशे सोळामधून जेव्हा पाच वजा करू तर एकशे अकरा उत्तर येते, जे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे.
गणित आणि बुद्धिमत्तेचे दोन हजार बावीस मधला हा प्रश्नपत्रिका होती संयुक्त पूर्व परीक्षा गट ब दोन हजार बावीस. यामधले आपण टोटल पंधरा क्वेश्चन गणित आणि बुद्धिमत्तावरचे पाहिले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राइब करा. काही प्रश्न असेल किंवा काही बोलायचं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.